तर नमस्कार मंडळी, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. बरंच जरा काय होते, दूध तपायला जातो आणि दूध फाटलेलं निघतं. माझ्यासोबतही असंच झालं आहे, दूध तपवायला गेले आणि दूध फाटून झाले, म्हणजे फाटलेलं निघालं. मग त्या दुधाचं करायचं तरी कराय हा मोठा एक प्रश्न पडतो. म्हटलं चला आपण बरंच एकदा वेगळी रेसिपी ट्राय करून बघा. बरंच जर आपण ते दूध फाटलेलं असतं त्यात पूर्ण पाणी काढून गूळ किंवा साखर घालून तूप टाकून खातो, पण तसं न करता जरा मला वेगळी रेसिपी ट्राय करून बघावं म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे दूध फाटलेलं आहे, त्यात व्हिनेगर किंवा लिंबू घालायची काहीही गरज नाही, कारण ऑलरेडीच ते फाटलेलं होतं, त्यामुळे मी काहीच घातलं नाही. ते दूध आपल्याला कापडावर गाळून घ्यायचं आहे. जेवढं घट्टसं गाळता येईल तेवढं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी पूर्ण त्यातलं निथळून काढायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याला आंबटपणा हा राहणार नाही. तुम्हाला जेवढं घट्ट पिळता येईल तेवढं पिळून घ्यायचं आहे ते. नंतर ते मिश्रण आपल्याला धुवून घ्यायचे. आता हे मिश्रणाला आंबटपणा थोडासा असतोच, व्हिनेगर लिंबू नाही नसेल घातलं तरीही त्याला धुवायची गरज आहे, म्हणजे आंबटपणा थोडासा जरी राहिलेला असतो तो निघून जातो. आंबटपणा न यावं म्हणून आपल्याला दोन पाण्यानं अगदी चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे धुतलेलं जे मिश्रण आहे दुधाचं ते एका ताटामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. पसरत ताट घ्यायचं आहे जरा, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. कापडावर जे थोडं थोडं राहिलेलं असते ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे काय जेणेकरून आपलं काहीही वाया जाणार नाही. आता हाताच्या मदतीनं मनगटांना थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि अगदी मिश्रण चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं हे दुधाचं मिश्रण अगदी सॉफ्ट आणि प्लेन होईल. म्हणून आपल्याला हाताच्याच मदतीनं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चोळून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पण ग्लाइंडर करू शकता, पण का ते बरं तर मिक्सरच्या भांडे बारीक करायला गेलं का ते बरंचसं मिश्रण भांड्याला चिटकून बसतं आणि ते निघत नाही. म्हणून मी तर हातानंच थोडंसं प्रेस करून मिश्रण मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण दुधाचं अगदी हलकंसं सॉफ्ट तयार होईल. खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 2 ते 3 मिनटं हे प्रोसिजर करायला लागणार आहे, पण मिश्रण आपलं चांगलं तयार होईल. म्हणून मी हातानंच थोडंसं मिक्स करून घेणार आहे. तर पाहू शकता अगदी आपलं मिश्रण सॉफ्ट आणि प्लेन झालेलं आहे, म्हणजे जो कडकपणा असतो त्याला दुधाला, त्यामुळे तो अगदी चोळल्यामुळे मऊसूद झाला आहे. आता आपल्याला हे मिश्रण कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईवर मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यावर मी 2 पोहे खायचे चम्मच एवढं साय घेतलेली आहे, एका दिवसाची साय आहे. जर तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही दूध पण इथं घालू शकतात, फक्त अर्धे वाटी, खूप जास्त दूध आपल्याला घालायची गरज नाही, कारण साय असल्यामुळे त्यात थोडंसं तुपाचं प्रमाण हे असतात, म्हणून जास्त तुपाची आपल्याला गरज पडत नाही. आणि जे हातानं रगडून आपण मिश्रण तयार केलं होतं ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे सायमध्ये, आणि एखादी मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. एक वाटी मी सुक्या खोबऱ्याचा खीस मिळतो बाजारात रेडीमेड, तो इथं वापरलेला आहे. जर तुम्हाला याऐवजी मिल्क पावडर वापरायची असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, पण मिल्क पावडर घ्यायची तर काही एवढी गरज नाही, तुम्ही साधा खोबऱ्याचा खीस जरी घेतला रेडीमेड तोही चालतो.
आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनटं चांगलं मऊसूत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला खोबऱ्याचा खीस घातलेला होता तो अगदी मऊ होईल. त्यात आवडीनुसार पिठी साखर घालायची, कमी जास्त तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमी घालू शकता, जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही प्रमाण वापरलं तरी चालतं जास्त. तिथे मी फक्त 2 पोहे खायचे चमच एवढं इथं मी पिठी साखर घातली आहे. आणि पुन्हा मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यात ड्रायफ्रूट वगैरे घालायची गरज नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. पण खूप साधे आणि सिंपल पद्धतीची रेसिपी दाखवणार आहे. त्यात आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तेच ताट घेतलेलं आहे मी, त्याच ताटात हे जे मिश्रण आपण परतवलं होतं ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि हातानं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे गरम असं आहे म्हणून जरा हलक्याशा हातानं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं चोळता येईल तेवढं आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि लाडू त्याचे वळून घ्यायचे. तुम्हाला कळालंच असणार की आता मी त्याचं काय बनवणार आहे, म्हणजेच लाडू. या फाटलेल्या दुधापासून मी इथं लाडू बनवले आहेत. जर तुम्हाला आवडलं असेल तर एक नक्की ट्राय करून बघा. तर तुमचं दूध फाटलेलं असेल तर, किंवा तुम्ही त्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबू टाकून तुम्ही त्याचं रसगुल्ले पण तयार करू शकता. म्हणजे दूध अजून पूर्ण फाडायचं आणि त्याचे रसगुल्ले पण इथं बनवू शकता. पण मी रसगुल्ले न करता म्हटलं त्याला वेगळं ट्राय करून बघावं म्हणून मी इथं खोबऱ्याचं खीस आणि फाटल्या दुधाची बेरी घेतलेली आहेत आणि त्याचे लाडू करून घेते. आता लहान मोठे साईज तुमच्या आवडीने तुम्ही करू शकतात. दिसायला पण चांगले आणि खायला पण अगदी चविष्ट असे हे लाडू आहे. आता हे मिश्रणामध्ये जवळपास माझे 7 ते 8 लाडू इथं तयार झाले, कारण अर्धा लिटर दूध होतं माझं, ते फाटल्यानंतर जेवढं मिश्रण तयार होईल त्या मिश्रणाचे मी इथं लाडू बनवून घेतले. तर पाहू शकता माझे इथं लाडू तर तयार करून झाले. आता वरतून डेकोरेशनसाठी थोडे ड्रायफ्रूट कट करून घेतलेले मी त्यावर ते घालून घेतले. जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा नाही घातलं तरी पण चालतं. तर इथं लाडू मी तर तयार 6 ते 7 लाडू मी ते त्या मिश्रणामध्ये तयार झाले. ते पाहू शकता दिसायला पण खूप सुंदर आणि खायला पण अगदी चविष्ट. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे आणि बघितलं ना घरच्याच काही साहित्यातून बनवलेले आहे, फार जास्तही वेळ लागला नाही. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, अगदी सॉफ्ट लाडू इथं तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.